नमस्कार मंडळी, तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या youtube चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत श्री देव कलेश्वर मलेश्वर या देवळात. खूप दिवसापासून आमची इच्छा होती या देवळात यायची आणि सर्वप्रथम म्हणजे हे देऊळ खूप जास्त प्रसिद्ध आहे. सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया. खरंच इकडे खूप जास्त प्रसन्नता आहे, खूप मस्त वाटतंय. किमान आठ ते दहा दिवस असं म्हटलं जातं की किमान आठ ते अकरा दिवस प्युअर व्हेज खावं लागतं ह्या देवळात येण्यासाठी. आणि देवळाची अधिक माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन, सो पूर्ण व्हिडिओ अवश्य पहा.
नेमळे हे गाव कोकणातील एक निसर्गरम्य स्थळ आहे, जिथे श्रीदेव कलेश्वर आणि मलेश्वर मंदिर आहे. हे मंदिर आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरासाठी प्रसिद्ध आहे.
आपण पाय धुवूया आणि आत प्रवेश करूया.
श्री देव कलेश्वर मलेश्वर हे मंदिर sawantwadi रेल्वे स्टेशनपासून अंदाजे तीन किलोमीटर अंतरावर आणि एस टी डेपोपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे.
सो चला आपण होय, जास्त प्रसन्न वाटतंय देवळात येऊन. आजूबाजूला सगळीकडे हिरवगार वातावरण आहे. आता आम्ही ॲक्च्युली थांबलो आहोत भटजींसाठी, तर मग ह्याची अधिक जी स्टोरी आहे तीही आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ पूर्ण पहा श्रीदेव कलेश्वर मलेश्वरची कथा जाणण्यासाठी, स्टोरी जाणण्यासाठी.
असे म्हटले जाते की बाजूचा डोंगराचाही संपूर्ण परिसर देवी शक्तीने भरलेला आहे. श्रीदेव कलेश्वर मलेश्वर गूळ, खोबरे आणि शिजवलेल्या भाताचे नैवेद्य दाखवतात.
ना.
मंदिराचा परिसर शांतता आणि पवित्रतेने भरलेला आहे. तसेच श्रीदेव कलेश्वर आणि मलेश्वर यांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन मनाला अपार शांती आणि आनंद मिळतं. श्रीदेव कलेश्वर आणि मलेश्वर मंदिराची ही माझी पहिली भेट माझ्या जीवनातील एक अमूल्य आठवण राहील. मंदिराची पावित्र्यता, धार्मिकता आणि सौंदर्य मनाला अपार आनंद देऊन गेलं. मंदिराच्या सभोवताली असलेले निसर्ग आणि तिथली शांतता मनाला एक नवीन ऊर्जा देऊन गेली.